बाई-बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला. आता मनमोर जो असतो ना, त्याचा पिसारा फुलण्यासाठी काहीतरी घडावं लागतं आजूबाजूला, आणि ते जर सकारात्मक असेल, आनंददायी असेल, तर हा मनाचा जो पिसारा आहे, मनमोराचा पिसारा आहे, तो आपोआप फुलतो, कळी खुलते. आणि अशीच कळी खुलली आहे एका माणसाची, आणि तो माणूस, ती व्यक्ती दुसरं तिसरं कोणी नाही, उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मनमोराचा जो पिसारा आहे तो सध्या खुललेला दिसतोय. आता मी असं का म्हणतोय, कारण झालंय असं की त्यांच्या अवतीभोवती जे कोंडाळ आहे ना, ज्याला आपण किचन कॅबिनेट असं म्हणत असतो, त्या किचन कॅबिनेटनं त्यांना भरीस म्हणजे वेळ ते वेळोवेळी त्यांना भरीस पाडणं, त्यांना खड्ड्यात ढकलणं याचं काम, हे जे काही काम आहे ते हे किचन कॅबिनेटवालेच करत आलेले आहेत. आता या किचन कॅबिनेटवाल्यांनी नवीन काय केलं तर त्यांना आता बोलू नये पण हरभऱ्याच्या झाडावर चढवलेलं आहे की जर आपण स्वबळावर येणाऱ्या आगामी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या, खास करून मुंबई महानगरपालिकेच्या, तर आपण एक हाती पुन्हा सत्ता कायम करू शकतो, काबीज करू शकतो. आणि काही आकडेवाऱ्या, कागदाचे बाड हे त्यांच्या पुढ्यात नेऊन ठेवल्यानंतर त्यातून त्यांना असं ध्वनित केलं गेलं की यातली आकडेवारी हे सांगते की आजवर आपण जे महाविकास आघाडी म्हणून लढत आलो त्यात आपला फायदा हा या दोन्ही पक्षांना होत गेला, म्हणजे शरद पवारांच्या गटालाही आणि काँग्रेसलाही. आता काँग्रेसच्या काही धूर्त चाणाक्ष मंडळींनी एक वेगळीच कहाणी सांगायला सुरुवात केली की आम्ही हे या देशातले पहिले असे बलशाली राष्ट्रीय पक्षाची मान्यता असलेले असे आम्ही लोक आहोत. आता या पुढच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुका द्विपक्षीय निवडणुका कशा होतील याकडे आमचा कल आहे. यांचे यावेळेला नव्याण्णव खासदार निवडून आले कर्मधर्म संयोगाने, म्हणून यांना एवढा माज आला आहे की या पुढच्या निवडणुका द्विपक्षीय होणार आणि त्या भाजप आणि काँग्रेसमध्ये होणार, इथपर्यंत यांची बोलण्याची टाप गेलेली आहे. म्हणजे बघा, एखाद्या फुग्यात हवा भरायची आणि तो फुगा फुगत फुगत जायचा आणि एक वेळ अशी येते की तो एवढा फुगतो की त्याला टाचणी का एक छोटासा धक्का जरी लागला तरी तो ठपकन फुटतो. आता ही फुटण्याची वेळ बहुधा काँग्रेसवाल्यांची आलेली आहे. नव्याण्णव जागांच्या जीवावर हे एवढे उडायला लागलेले आहेत की सगळीकडेच, म्हणजे जिथे जिथे यांना इंडी आघाडीतले मित्रपक्ष म्हणून ज्यांनी मदत केली होती मागच्या लोकसभा निवडणुकीला, त्या सगळ्या मित्रपक्षांना फाट्यावर मारण्याचं काम काँग्रेसवाले करतायत. आता या काँग्रेसवाल्यांनी महाराष्ट्रात काही कमी उद्योग केलेत, विजय वडेट्टीवार असो किंवा नाना पटोले असो, sanjay raut हे उद्धव ठाकरेंनंतरचं पुढचं पात्र आहे. किंवा जर उतरण पाहिली आता सध्याची तर uddhav thackeray, aditya thackeray नंतर sanjay raut असंच मानलं जातं. किमान sanjay raut तरी असं दाखवतात की दोन ठाकरेनंतर मी एक राऊत. तर ह्या राऊतांना ज्या पद्धतीनं फाट्यावर मारण्याचं काम नाना पटोले करत होते, त्यांच्यातली जी काही हमरी तुमरी सुरू होती त्यावरून तर स्पष्ट चित्र होतं की काँग्रेसवाले आता आपल्या मित्रपक्षातल्या या गटाला फारसं गांभीर्याने घेत नाहीत. त्यामुळं जसं दिल्लीमध्ये जे आम आदमी पार्टी, congress आणि इतर सगळे मित्रपक्ष यांच्यात जशी जुंपली होती दिल्लीतल्या निवडणुका लढवण्यावरून, तिथेही आम आदमी पार्टीने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, काँग्रेसने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर sanjay raut जवळपास पंधरा वीस दिवसापूर्वी असं बोलून गेले होते की ह्या ज्या निवडणुका असतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या कार्यकर्त्यांसाठी असतात, जे सतरंजी उचले असतात, जे खुर्च्या उचले असतात, जे लाईटच्या पोलवर चढून झेंडे लावतात, ह्या निवडणुका त्यांच्यासाठी असतात, त्यामुळे त्यांच्या कलानं वागायचं असतं. आता हा जो काही त्यांना झालेला साक्षात्कार आहे की कार्यकर्त्यांसाठी कुठली तरी निवडणूक लढवायची असते, हे फार मोठी गोष्ट आहे आणि हा बदल स्वागतार्ह आहे असं म्हणावं लागेल आपल्याला. आता त्यानुसार जर शिवसेनेने आपला गिअर बदलला असेल आणि तो गिअर संजय राऊतांच्या सांगण्यावरून बदलला आहे की या किशन कॅबिनेटवाल्यांनी जी काही आकडेवारी उद्धवजींसमोर ठेवलेली आहे की प्रत्येक वॉर्डमध्ये ज्या पद्धतीनं लढती होतील, शिंदेंची shivsena, भारतीय जनता पक्ष, मनसे, congress, राष्ट्रवादी आणि त्यानंतर shivsena उबाठा, या सगळ्या पक्षांचे उमेदवार आणि तिथं एकमेकांशी युती नसल्यामुळे जर ते स्वतंत्र लढत असतील, म्हणजे भाजप अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आणि shivsena शिंदे गट हे एकत्रितरित्या लढणार आहेत, त्यामुळं त्यांचा mahayuti चा असा एक उमेदवार प्रत्येक वॉर्डमध्ये असणार आहे. म्हणजे हे तीन पक्षांची ताकद तिथे एकवटली जाणार आहे. पण उरलेला जो काही मतदारांचा जो काही चंक आहे त्या चंकमध्ये त्या मतदारांच्या संख्याबळाचे तुकडे करायला किंवा त्यात वाटेकरी व्हायला अनेक पक्ष उभे असणार आहेत. त्या अनेक पक्षांमध्ये उबाठा असेल, congress असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, आणखीन दर महानगरपालिकेला उभे राहणारे हौशे नवशे गवशे जे असतात तेही असतील, त्यांना फक्त डिपॉझिट भरायचं आणि ते जप्त होऊ द्यायचं एवढंच काम असतं. अशा मंडळींचा जो काही गोतावळा निवडणुकीत उतरणार आहे त्यानंतर उबाठा गटाला कुठे असं आशादायी चित्र दिसतंय की जिथे त्यांना असं वाटतंय की ह्या सगळ्या सुंदोपसुंदीमध्ये आपला उमेदवार निघून जाऊ शकतो.
ही शक्यता फक्त महायुतीच्या उमेदवाराबद्दल वाटते, कारण तिकडे तीन तीन पक्षांची ताकद त्या एका उमेदवाराच्या मागे उभी राहणार आहे. या तीनही पक्षांचे फॉलोअर्स, तीनही पक्षांचे समर्थक, तीनही पक्षांचे मतदार एकत्रितरित्या महायुतीला मतदान करतील. जिथे शिंदेंचा उमेदवार असेल तिथे शिंदेंच्या उमेदवारांना धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान केलं जाईल. जिथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल तिथे त्यांना कमळाच्या निशाणीवर त्या उमेदवाराला मतदान होईल, अजितदादांच्या घड्याळाला मतदान होईल. पण इथं मुळातच ही काही नवीन चिन्ह जी मिळालेली आहेत, तुतारी वाजवणारा माणूस आणि ही आईस्क्रीमचा कोन, मशाल, ह्या चिन्हांबद्दल आजही मतदारांमध्ये संभ्रम असताना हे दोन्ही पक्ष स्वतंत्ररित्या लढून आपापली चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवून आम्हीच खरे या जागेचे दावेदार आहोत आणि आम्हालाच मतदान करा हे सांगण्या इतपत तिथे त्या मतदारसंघात हे प्रभाव पाडू शकतील का? कारण ही निवडणूक अतिशय अटीतटीची होणार आहे. कारण लोकसभा असो, विधानसभा असो, एक मोठा मतदार संघ असतो, तिथे मतदारांची संख्या मोठी असते, तिथं उमेदवारांना पोहोचणंच कठीण होऊन जातं प्रत्येक मतदारांपर्यंत. तिथे वरवरचा प्रचार होत असतो. पण महानगरपालिका म्हटली की तिथं वन टू वन गाठीभेटी घेणं, अगदी गल्लीबोळात चाळी चाळींमध्ये जाणं, तिथल्या नळांवरची भांडणं सोडवणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि हे सगळं करत असताना नव्याने मिळालेली जी काही निवडणूक चिन्ह आहेत ती चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्या चिन्हांवर त्या मतदारांचं मतदान व्हायला लावणं किंवा त्यांना करायला लावणं, या सगळ्या गोष्टी तशा कर्मकठीण आहेत. पण त्याचं जे काही आव्हान आहे एक प्रकारचं, ते पेलायला उद्धवजी तयार झालेत. कारण त्यांना कुणीतरी काहीतरी पट्टी पडवलेली आहे, त्यांना कुठली तरी आकडेवारी या लोकांनी दाखवलेली आहे की ज्यामुळे उद्धवजींना आता असं वाटू लागले की आपण स्वतंत्र लढलो तर मुंबई महानगरपालिका काबीज करू शकतो. आता या त्यांच्या आत्मविश्वासाला किंवा या त्यांच्या विधानाला स्वतंत्र लढण्याच्या किंवा या निर्णयाला आपण काय आव्हान देऊ शकत नाही, पण ठोस असा कुठलाच आधार नाही आहे की तुम्ही कोणत्या बेसवरती स्वतंत्ररित्या लढून त्या जागा जिंकू शकता, काबीज करू शकता, पुन्हा महानगरपालिकेवर तुमचा तुमच्या संघटनेचा झेंडा फडकवू शकता. किचन कॅबिनेटकडे अशी कुठली आकडेवारी आली आहे की ज्या आकडेवारीनं उद्धवजींच्या मनमोराचा पिसारा फुललाय. एका बाजूला संजय राऊतांनी साधं सोपं ढोबळमानाने जे काही लोकांना कळतं ते सांगण्याचा प्रयत्न केलाय की ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि आजवर जशा लढल्या जात होत्या त्या तशाच लढल्या जाव्यात आणि तिथं उगाच राष्ट्रीय पातळीवरच्या पक्षांनी आपली युती आघाडीमध्ये आणू नये, तिथं स्वतंत्ररित्या लढून प्रत्येक कार्यकर्त्याला नगरसेवक बनण्याची जी काही इच्छा असते, खुमखुमी असते, त्यासाठी त्यांना लढण्याची इच्छा असते किंवा पाच वर्षातून एकदा कधीतरी असा क्षण येतो की जेव्हा त्याला वाटतं की मी माझ्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्यासाठी मला इथून निवडून येणं गरजेचं आहे, मी इथून निवडणूक लढवली पाहिजे, भले तो तिथे नंतर पराभूत का होईना, किमान लढलो तरी पुढची पाच वर्ष तो ते सांगायला तयार असतो की इथं हा जो काही नगरसेवक न जिंकलाय त्याने मला हरवलं म्हणून तो जिंकलाय, हे सांगण्याचं काम तरी तो करू शकतो. आणि त्याच दृष्टिकोनातून तो उमेदवार किंवा तो कार्यकर्ता, पक्षाचा जो कार्यकर्ता आहे तो धडपडत असतो की किमान नगरसेवक पदाची तरी मला संधी मिळावी. आणि हे साहजिक आहे, सामान्य आहे. ही जी काही कार्यकर्त्यांबद्दलची कणव म्हणा, तळमळ म्हणा, ही संजय राऊतांना कळली, त्यानंतर किचन कॅबिनेटमधल्या त्या सगळ्या अष्टप्रधान मंडळाला कळली आणि मग सर्वार्थानं ती त्यां उद्धवजींपुढे मांडली गेली आणि उद्धवजींनाही कळली. ही फार मोठी गोष्ट आहे. आता इतके दिवस कार्यकर्त्यांना न भेटणारे, कार्यकर्त्यांमध्ये न मिसळणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता कार्यकर्त्यांचा विचार करतायत, पदाधिकाऱ्यांचा विचार करतायत. ही फार मोठी गोष्ट shivsena उबाठा गटाच्या दृष्टीने सकारात्मक अशी म्हणावी लागेल. आणि ही जर सकारात्मकता कायम राहिली तर त्यांना जे अपेक्षित आहे ते यश मिळण्याची शक्यता आहे असं म्हटलं जातं. आता त्या शक्यतांचा जर आपण मागोवा घेतला, धांडोळा घेतला, तर नेमके कोणते असे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या जोरावर त्यांना असं वाटतंय की ते स्वतंत्र लढल्यावरती जिंकून येतील, त्याबद्दल अद्याप अनभिज्ञता आहे. हा सगळा जो काही आत्मविश्वासाचा एक दारुगोळा समोर आणून ठेवला आहे त्याबद्दल अजिबात स्पष्टता नाही. हे जे काही मेळावे झाले दोन सेनांचे परवा, मी मागच्या व्हिडिओतच सांगितलं होतं की बाळासाहेबांच्या जयंती दिनी असे मेळावे यापूर्वी कधी झाले नव्हते. झालेच तर ते शिवसेनेचा एक घरगुती कार्यक्रम म्हणून तो षण्मुखानंदमध्ये व्हायचा. पण आता हे असे मोठे शक्ती प्रदर्शन करणारे मेळावे झाले आणि हे असे मेळावे करण्यामागचं जे मूळ कारण होतं, जसं मी म्हणालो की एक शक्ती प्रदर्शनच होतं, त्या शक्ती प्रदर्शनामधून आगामी काळात पेटणाऱ्या संघर्षाची ठिणगी जी आहे ती आपल्याला त्यातून बाहेर पडताना दिसलेली आहे. ही ठिणगी पडली आहे खरी आणि हा संघर्ष जो आहे दोन सेनांमधला तो आता हळूहळू असा तापत जाणार आहे. पण एक shivsena जी आहे ती ज्या योजनाबद्ध पद्धतीनं या आगामी निवडणुकांसाठी तयारीला लागली आहे ते पाहता इकडे उद्धवजींनी आत्महत्येचा मार्ग स्वीकारल्यासारखा महाविकास आघाडीच्या या सगळ्या कडबोळ्यातून बाहेर पडण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो खरं तर लोकसभेला किंवा विधानसभेला त्यांनी घेतला असता तर त्यांना बऱ्यापैकी त्याचा एक बेनिफिट मिळाला असता, लाभ झाला असता. आता महानगरपालिकेच्या अगदी गल्लीबोळातल्या पातळीवरची ही निवडणूक आलेली असताना आणि तिथं shivsena दुभंगल्यानंतर किती लोक आपल्यासोबत शिल्लक आहेत याची एक अग्निपरीक्षा होणार आहे. त्या अग्निपरीक्षेच्या वेळेला एक दुसरी परीक्षा आपल्या गळ्यात मारून घेणं म्हणजे आपल्याला या मागच्या दोन निवडणुकांमध्ये ज्या दोन कुबड्यांनी किमान चालण्याचा तरी आसरा दिला होता त्या दोन कुबड्या उद्धवजी फेकायला निघालेल्या आहेत. आणि हा जो काही सपोर्ट जो आहे तो सपोर्ट झुगारताना त्यांच्या मनात नेमकं काय आहे किंवा त्यांची तयारी नेमकी कुठली आहे आणि कुठल्या जोरावरती ते स्वबळाचा नारा देत आहेत आणि कुठल्या हिमतीवर ते स्वतंत्र लढायला निघालेले आहेत याबद्दल अद्यापही स्पष्टता नाही आहे. आता टीका करायला शिंदेंनी त्यांच्यावर टीका केलेली आहे की स्वबळाचा नारा देताना मनगटात ताकद लागते. आता मनगटात ताकद नेमकी कोणाच्या आहे आणि कोणाच्या नाही हे आपल्याला प्रत्यक्षात मैदानात दोन हे पैलवान उतरले, त्यांनी शड्डू ठोकून एकमेकांना भिडल्यानंतर जे काही होईल त्यांच्यातला जो संघर्ष सामना त्यानंतरच कळेल की कोणाच्या मनगटात ताकद आहे, कोण मातीत पाय रोवून उभा आहे, कोण ढकलल्यावर पडतोय. हे सगळं प्रत्यक्षात जेव्हा हा संघर्ष सुरू होईल तेव्हाच कळणार आहे. तेव्हा आता उद्धवजींनी हा जो काही निर्णय घेतला आहे किंवा या निर्णयाचं सुतोवाच केलं आहे की आम्ही कदाचित स्वतंत्र लढण्याचा विचार करू, स्वबळाचा नारा देऊ, पण हे कशाच्या जोरावर आहे हे अद्याप गुलदस्त्यात आहे. आणि ते कदाचित म्हणजे किमान माझा अंदाज असा आहे की हे जे काही अष्टप्रधान मंडळ आहे त्यांनी मागच्या काही महिनाभरापूर्वी मुंबईतल्या गटप्रमुखांचा एक मेळावा आयोजित केला होता. त्या गटप्रमुखांच्या मेळाव्याला पंचावन्न हजारांपेक्षा जास्त गटप्रमुख उपस्थित होते असा त्यांचा दावा आहे. प्रत्यक्षात किती होते ही संख्या कोणी मोजायला गेलेलं नाही. हा त्यांचा त्यांचा आपसातला एक वैयक्तिक मेळावा होता, तिथं मला वाटतं मीडियालाही प्रवेश नव्हता. आता या मेळाव्यात पंचावन्न हजार गटप्रमुख जर आले असतील तर हे गल्लीबोळातले अगदी तळागाळातले कार्यकर्ते आहेत. गटप्रमुख हे पद जे आहे ते शिवसेनेच्या एकंदरच संरचनेमधलं सगळ्यात शेवटचं म्हणजे तळागाळातलं टोकाचं पद आहे. गटप्रमुख जो असतो तो आपल्या प्रभागातल्या किमान शंभर सव्वाशे लोकांशी संपर्क साधून असतो. त्याच्या मतदार यादीतल्या शंभर ते दीडशे लोकांशी त्याचा टच असतो, संपर्क असतो आणि त्या लोकांना निवडणुकीच्या दरम्यान मतदानाला बाहेर काढणं, त्यांच्याकडून आपल्या उमेदवारासाठी मतदान करून घेणं ही जबाबदारी त्याच्यावर असते. जर पंचावन्न हजार गटप्रमुख आजही शिवसेनेच्या उबाठा गटासोबत असतील तर पंचावन्न हजार गुणिले शंभर, किमान शंभर असं जर केलं तर जो आकडा येतो त्या आकड्यावरून कदाचित उद्धवजींच्या मनमोराचा पिसारा फुललेला दिसतोय मला. हे एकमेव कारण आहे जे मी शोधून काढले बरं का, हे कुणी मला सांगितलेलं नाही किंवा प्रत्यक्षात तेच असेल असंही नाही आहे. मला फक्त वाटतंय की हा जो काही मेळावा झाला होता त्या मेळाव्याच्या बेसवर का, आणि कारण ही जी काही मंडळी हातात कागदाच्या त्या भेंडोळ्या घेऊन फिरतायत आणि ज्या फाईल्स घेऊन फिरतायत त्याच्यावरून मला हा अंदाज येतोय की ह्या कागदांमध्ये गटप्रमुखांच्या याद्या आहेत. त्या मेळाव्याला जे गटप्रमुख हजर होते त्यांची संख्या जे जसं म्हणतायत पंचावन्न हजार होती, त्या पंचावन्न हजार गटप्रमुखांच्याच जीवावर जोरावर मुंबई महानगरपालिका पुन्हा आपल्या खिशात घालण्याची जी खुमखुमी आलेली आहे किंवा जी शक्यता वाटते त्यातूनच उद्धवजींनी हे जे पाऊल उचललंय, स्वबळाचा नारा दिलाय, त्यामागचं एकमेव कारण ते मला हेच दिसतंय. कारण अनेक कारणं जी असतात, जी तयारी केली जाते कुठलीही युती आघाडी तोडताना, ज्या पद्धतीनं त्या युती आघाडीमधला एक पक्ष आपली तयारी करून घेतो की मी आता ह्या दोन लोकांना सोडतोय तर मला त्याचे काय दुष्परिणाम भोगावे लागतील याचा त्याने स्वतः अंदाज घेतल्यानंतर त्याला जे काही समोर दिसतं, जी काही परिस्थिती दिसते आणि त्यातून आपल्या यशाचा मार्ग स्पष्ट दिसत असेल तरच तो असा निर्णय घेतो. भावनेच्या भरात असे निर्णय राजकारणात घेतले जात नाहीत. uddhav thackeray हे काही भावनेच्या भरात निर्णय घेणारे राजकारणी नाहीत. मुळात ते राजकारणीच नाहीत, पण तरी त्यांना राजकारण करावंसं वाटतंय, कारण त्यांना एकोणीस साली दोन हजार एकोणीस साली मुख्यमंत्री पदाची जी खुर्ची होती त्या खुर्चीनं आकर्षित केल्यानंतर ते स्वतःमध्ये एक राजकारणी भिनवत गेले. घरून ज्या पद्धतीनं त्यांना मोटिवेशन मिळत गेलं आणि ते आपण पाहिलं की महाराष्ट्राचे नंबर वन सी एमपर्यंत जाऊन पोचले होते आणि डब्ल्यू एच ओने त्यांना सन्मानित केलं होतं की त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी कोमट पाणी प्या, पाटणकर काढ्याचा घोट घ्या, घरातच बसून राहा वगैरे हे हे जे काही सल्ले दिले होते लोकांना, त्यामुळे आज ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला आपलेसे वाटतात, त्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख वाटतात, असं uddhav thackeray सांगतात बरं का, मी नाही सांगत आहे. आणि त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटत असेल की किमान मुंबई शहरातले लोक तरी मला पुन्हा मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये भरघोस यश देतील. त्यात त्यांना पंचावन्न हजार गटप्रमुखांचा बूस्टर डोस मिळालेला दिसतोय आणि त्याच जोरावर ते आता स्वबळाची भाषा करतायत. एकनाथ शिंदेंनी जो प्रश्न विचारला होता की स्वबळाची भाषा करायला मनगटामध्ये ताकद लागते, ती ताकद तुमच्याकडे आहे का? जर shivsena फुटल्यानंतर हे तळागाळातले गटप्रमुख जर आजही या उबाठा सेनेकडे शिल्लक असतील किंवा त्यांच्यासोबत असतील तर मग मी म्हणेन की मनगटातली ताकद आजही अबाधित आहे आणि ह्या मनगटातल्या ताकदीकडे shivsena, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांनी अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. हा धोक्याचा इशारा होऊ शकतो. uddhav thackeray इतके श्रूड राजकारणी आहेत की ते असेच हवेत काहीतरी बोलत नाहीत. बऱ्याचदा ते जे काही बोलतात ते लोकांना कळत नाही, पण कधीकधी त्यांच्या विधानांमध्ये फारच गर्भितार्थ दडलेले असतात. या स्वबळाच्या नाऱ्यामागे एक मोठा गर्भितार्थ दडलेला असू शकतो आणि त्याची शक्यता मी तुम्हाला बोलून दाखवलेली आहे. ही शक्यताच ठरो. त्यावर सखोल अभ्यास करून ज्या पद्धतीने रणनीती ठरवायची त्याचं काम ते काम जे आहे ते भाजपच्या चाणक्यांचं आहे, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या चाणक्यांचं आहे. अजितदादा तर आला वारा गेला वारा याच पद्धतीनं या युतीतले एक तिसरे भिडू आहेत. त्यामुळे त्यांनी किती सिरियस घ्यायचं याबद्दल मी काही सांगू शकत नाही, पण या दोन पक्षांनी तरी या गोष्टीला गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्धवजींच्या मनमोराचा जो पिसारा फुललेला आहे, खुललेला आहे, त्याच्या मागचं कारण समजून घेणं गरजेचं आहे आणि ते कारण या चाणक्यांनी समजून घ्यावं एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.